Doctor Krishnadeo Giri for excellence in the field of healing through yoga and spiritual education. A V, please.
Suryadatta National Awards twenty twenty-six for excellence in the field of healing through yoga and spiritual education, presented to Doctor Krishnadeo Giri.
Doctor Krishnadeo Giri, आंतरराष्ट्रीय योग सद्गुरू, ज्योतिष तज्ज्ञ, सदस्य, मराठी विश्वकोश, महाराष्ट्र शासन, स्वेच्छानिवृत्त अधिकारी, गुप्तचर विभाग, महाराष्ट्र पोलीस, मुंबई. डॉक्टर कृष्णदेव गिरी हे संतांच्या कुटुंबात जन्मले आणि त्यांच्या संस्कारात वाढले. शालेय जीवनात अनेक खेळामध्ये विशेष प्रावीण्य मिळवून त्यांनी वारणा महाविद्यालयाच्या एन सी सीमधून दिल्ली इथं प्रजासत्ताक दिन परेड संचलन आणि सी सर्टिफिकेट प्राप्त केलं. ते महाराष्ट्र पोलीस दलात खेळाडू म्हणून भरती झाले. खेळ, व्यायाम आणि योग अध्यात्म प्रचारासाठीचा वसा घेतलेले हे व्यक्तिमत्व म्हणावे लागेल. आश्चर्याची गोष्ट म्हणजे योग, व्यायाम आणि अध्यात्म शास्त्राला समर्पित आयुष्य असलं तरी महाराष्ट्र पोलीस दलाच्या गुप्तचर विभागातील स्वेच्छानिवृत्त अधिकारी आहेत. आपला जास्तीत जास्त वेळ ते जनतेच्या निरोगी, आनंदी जीवनासाठी देत आहेत. पोलीस महासंचालक सन्मानचिन्ह देऊन पोलीस खात्यातर्फे त्यांच्या कार्याचा गौरवही करण्यात आला आहे. कराटेमधील थर्ड डिग्री ब्लॅक बेल्ट असून राष्ट्रीय स्तरावरील क्रीडा सुवर्ण पदक विजेते देखील आहेत. कमांडो प्रशिक्षक म्हणून कमांडोना सेल्फ प्रोटेक्शन प्रशिक्षण दिले आहे. पर्यंत त्यांनी दोन लाखांहून अधिक पोलीस आणि जनतेतील लोकांना मार्शल योग प्रशिक्षित केलं आहे. त्यांच्या कामगिरीची दखल आशिया बुक ऑफ रेकॉर्ड्सनं घेतली असून त्यांनी दोन हजार वीस पर्यंत केलेल्या आंतरराष्ट्रीय उत्कृष्टता कार्याची दखल घेत इंटरनॅशनल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद घेऊन त्यांना आंतरराष्ट्रीय उत्कृष्टता पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे. तसंच Guinness Book of World Record शिबिरात त्यांना योग सद्गुरू पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड करता राष्ट्रीय ज्युरी सदस्य म्हणजेच न्याय कोर्टातील पंच म्हणून त्यांची निवड झाली आहे.
Suryadatta National Award twenty twenty-six, Doctor Krishnadeo Giri for excellence in the field of healing through yoga and spiritual education. Doctor Krishnadeo Giri.
Doctor Krishnadeo Giri, popularly known as Yogsadguru, is a distinguished yoga guru and healer, celebrated for his transformative work in holistic wellness through yoga and spiritual education. He pioneered yoga, a unique system blending traditional yoga with self-defense, meditation, and natural therapies to promote physical, mental, and spiritual health. Doctor Giri has authored multiple books and conducted global workshops, inspiring countless individuals towards self-healing, conscious living, and spiritual growth. This year, award goes to Doctor Krishnadeo Giri for excellence in the field of healing through yoga and spiritual education.
आपका बहुत बहुत अभिनंदन है सर. योगा है तो जिंदगी है और हमें हेल्दी लाइफस्टाइल जब जीनी है तो सबसे महत्वपूर्ण अपनी सेहत के लिए योगा प्राणायाम करना बहुत जरूरी है.
या ठिकाणी थोडंसं अ, सरांविषयी बोलणं हे क्रमप्राप्त आहे, म्हणून अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच मी माझं भाषण संपवतो किंवा माझे जी दोन शब्द आहेत ते संपवतो. आज या ठिकाणी सन्माननीय मंच आणि मंच ज्यांच्यामुळे सन्माननीय आहे ते आपण सर्व पुण्यात्मा आणि या पुण्यात्मांना शरीररूपी मंदिरातील बुद्धिरूपी देवीची पूजा करून ती शक्ती प्राप्त करून घेणारे एक महान व्यक्तिमत्व आज या ठिकाणी उभं आहे. याने या बुद्धिरूपी देवीची भक्ती करून जी आज शक्ती प्राप्त केली आहे ती आज आपल्यासमोर दिसत आहे की शरीररूपी मंदिरामध्ये श्वासरूपी देव आहे. त्या श्वासरूपी देवाची ध्यान आणि प्राणायामरूपी जर भक्ती केली तर तुमचं संपूर्ण आयुष्य निरोगी जगायची शक्ती आपल्याला प्राप्त होते. ही जगानं सिद्ध केलेली एक योग साधना आहे. आपण म्हणतो ना, laughing, clapping and smiling is very good medicine for health. परमेश्वरानं ज्यावर आपल्याला निर्माण केलं त्यावेळेलाच आपला डॉक्टर आपल्या हातात दिलेला आहे आणि आपली मेडिसिनल प्रॉपर्टी आपल्या तोंडात दिलेली आहे. ते आज आपण ज्या टाळ्या वाजवल्या, जेव्हा मेडिसिनल प्रॉपर्टी तोंडात असते हे माहिती नसतं, म्हणून आपण दुसऱ्या डॉक्टरकडे जातो. तर तसं न करता हे जे शिकताय तुम्ही, जे टाळ्या वाजवताय, तो आप-, आपला डॉक्टर आपल्या हातात कसा आहे, आपली मेडिसिनल प्रॉपर्टी आपल्या तोंडात कशी आहे, हे सु-, सुद्धा योगाच्या माध्यमातून, अध्यात्माच्या माध्यमातून सर्व संतांनी सिद्ध केलेलं आहे. आणि मी असेच प्रयोग घेतो की लंगडत यायचं आणि पळत जायचं, लंगडत यायचं आणि पळत जायचं. कुणीही, कुणीही व्यक्ती जर काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी इथे यायचं, सर्वांच्या समोर मी ते प्रयोग करून कसंही कुठलाही प्रॉब्लेम असेल तर ते प्रॉब्लेम इथल्या इथं दोन मिनिटात सॉल्व्ह करून आपल्याला पळत जाण्याची शक्ती प्राप्त करू शकतो, प्राप्त करून देऊ शकतो. यालाच म्हणतात योग सद्गुरू हिलिंग. आणि हिलिंग प्रोसेस मी ज्यावेळी पन्नासवी जागतिक परिषद झाली त्या जागतिक परिषदेमध्ये मांडली आणि अशी हिलिंग प्रोसेस जागतिक परिषद मांडणारी जगातली पहिली व्यक्ती म्हणून माझा सन्मान झाला. म्हणूनच मी दहा वर्ष अगोदर ही गुप्तचर विभागाची नोकरी सोडून आज अध्यात्म योग अध्यात्ममध्ये काम करतोय आणि या योग अध्यात्माला सरांनी न्याय दिला आणि या सन्माननीय मंचावरती जो, जो आम्हाला पुरस्कार देऊन सन्मानित केलं त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.